नमस्कार हो. राम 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 राम. आपलं नाव काय? जरा मोठ्यानं बोला, मोठ्याने.
धोंडीबा पुजारी.
धोंडीबा पुजारी. कुठल्या देवाची तुम्ही सेवा करताय, पूजा करताय?
मरगुबाई.
ह्या मोठेवाडीची?
हां.
आपलं गाव कुठलं?
मोठेवाडी.
मोठेवाडी. बर, आणि तालुका?
तालुका जत.
जिल्हा?
सांगली.
सांगली. मग पुजारी पाहुणं, हे मेंढ्या सगळ्या आपल्याच आहेत सगळ्या? किती मेंढ्या आहेत? जरा मोठ्यानं बोला की.
म्हणजे एक 45.
25. बर, मग आज रंगवल्या मेंढ्या हे?
दिवाळीला हो.
दरवर्षी रंगवत आहे. मग आता मामा, तुमचं वय किती आहे?
वय आहे की आता 85.
आवाज ये ना मला.
85.
85. बर, मग मरगुबाई सेवा तुम्ही किती वर्ष झालं करताय?
मला लई झालं का?
तरी?
अरे, बरेच दिवस झाले.
50 वर्ष झाले का? आणि हे मेंढ्या राखतात कवा?
मेंढ्या बी राखायच्या, पूजा बी करायची.
मेंढ्यावर काय पूजा करायच्या. <clears throat> मग ही मेंढ्या किती वर्ष राखताय तुम्ही?
हे जन्म माझा जन्म ह्याच्यातच गेलाय.
गेलाय?
ह्याच्या शेतीत कंदी आला.
हां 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 हां. मग आता हे बकरा धरला होता, एकात आणलाय का तुम्ही, का घरच्या मेंढी झालाय?
घरच्या मेंढी.
घरच्या मेंढी झालाय. बर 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 बर, चालतंय चालतंय. एकदा आपलं नाव सांगा बा पूर्ण.
पूर्ण धोंडीबा पुजारी.
धोंडीबा पुजारी, गाव?
मोठेवाडी.
मोठेवाडी, तालुका?
जत.
जिल्हा?
सांगली.
सांगली. आपल्या या पुजारी पाहुण्यानं या आपल्या धनगर मेंढी लक्ष्मी चॅनलवरती थोडक्यात देवाची सेवा बी करतात मरगुबाईची आणि मेंढ्याचं संगम बी करतात. पण मामा, हे मेंढ्या का राखावं, कशासाठी राखायचे, कारण काय तुमच्या मनापासून सांगा. हां.
आमच्या लक्ष्मी वाडवडलापासून हो.
वाडवडला पण लक्ष्मीच आहे. मग मग तुमची किती पिढी मेंढ राखताय?
हे लई झालं.
तरी?
कडपासून आहे.
गडपासून?
वडिलापासून आहे.
दुसरी पिढी चालू आहे. बर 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 बर, दुसरी पिढी चालूच आहे. थोडक्यात या आपल्या पुजारी पाहुण्यानं मेंढी धनगरी लक्ष्मी या चॅनलवरती माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. राम राम हो.